Navi Mumbai तल्या नेरूळमध्ये शाळेवर पालकांनी मोर्चा काढला. 4 वर्षाच्या मुलावर स्कूल बस चालकानं अत्याचार केला, त्याच्याबरोबर अनैसर्गिक कृत्य केलं आणि पालकांमध्ये त्यामुळे संतापाची लाट आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या निलंबनाची मागणी या पालकांनी केली आहे. 4 वर्षाच्या मुलावर स्कूल बस चालकानं अत्याचार केला, पालकांमध्ये त्यामुळे संतापाची लाट आहे. Navi Mumbai मधल्या नर्सरीमध्ये शिकणारा हा 4 वर्षाचा छोटा चिमुरडा आणि ड्रायव्हरनं त्याच्यावर अत्याचार केल्या प्रकरणात आता पालक संतप्त झालेत. या प्रकरणात आज पालकांनी संबंधित शाळेसमोर आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये मनसे आणि Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. संतप्त पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापकांच्या निलंबनाची मागणी या आंदोलनाद्वारे केली आहे. काय नेमकं Navi Mumbai मध्ये या संदर्भातलं वातावरण आहे? शाळेच्या बाहेर आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात, जाणून घेऊया स्वातीकडून या संदर्भातली आणखी माहिती. स्वाती, काय नेमकी आंदोलनाची सध्या स्थिती आहे आणि काय नेमकी पालकांची मागणी आहे, शाळा कसा प्रतिसाद देते?
नक्कीच Navi Mumbai तील एका शाळेमध्ये 4 वर्षीय मुलाबरोबर अनैसर्गिक अत्याचार झाले. या प्रकरणात Navi Mumbai पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेत बस ड्रायव्हर जो आहे या शाळेचा त्याला अटक केलेली आहे. एकंदरीत या प्रकरणामध्ये जेव्हा पालक सर्वात पहिला मुख्याध्यापकांकडे गेले तेव्हा मात्र मुख्याध्यापकांनी त्यांना योग्य जो आहे रिस्पॉन्स दिलेला नव्हता. मुख्याध्यापकांनी ही बाब उडवून लावली की आमच्या बसमध्ये हे असं झालेलं नाही आहे किंवा आमच्या शाळेत असं झालेलं नाही आहे. याचाच आज आपण बघतो प्रत्यय. आज पालकांनी उत्स्फूर्तपणे मूक आंदोलन केलेलं आहे. आपण बघताय माझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत, पालक जे आहेत ते आंदोलन करताना दिसून येत आहेत. यामध्ये आपण बघतोय की पालकांनी हातामध्ये बॅनर्स घेतलेले आहेत की आम्हाला आमच्या मुलांची सेफ्टीची खात्री कोण देणार. मुख्याध्यापकांनी ह्या गोष्टीची तात्काळ जबाबदारी स्वीकारणं गरजेचं होतं आणि याच्यावर स्वतः मुख्याध्यापकांनी ॲक्शन घेण्याची गरज होती, पण मुख्याध्यापकांनी ती ॲक्शन घेतलेली नाहीये. त्यामुळे एकंदरीतच यावरती मुख्याध्यापकांवरती देखील तात्काळ कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केलेली आपल्याला इथून दिसून येते. पालकांनी मुख्याध्यापकांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी केलेली आहे. अशा प्रकारच्या घटना जर होत असतील तर आमच्या पाल्यांना शाळेत कसं पाठवायचा अशी मागणी पालक करत आहेत. एकंदरीतच या प्रकरणात आणखीन एक गोष्ट समोर आलेली आहे. पालकांचं असं म्हणणं आहे, असा आरोप आहे की ही जी घटना आहे ही बसमध्ये घडलेली नाहीये, तर ही घटना जी आहे शाळेच्या टॉयलेटमध्ये घडलेली आहे. त्यामुळे पोलिसांनी त्या दृष्टीने तपास करावा अशी मागणी देखील पालक करत आहेत.
ठीक स्वाती, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. स्वाती नाईक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee 24 Taas.